हॅलो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज होता शनिवार, आनंददायी शनिवार, महाराष्ट्र शासनाचा नवीन उपक्रम. तसा तो जुनाच उपक्रम आहे, पण आम्ही नव्याने घेतो आहे, कारण यंदाचा आहे C B S E pattern आणि इयत्ता पहिलीचा वर्ग. अतिशय असा आनंददायी असा शनिवार. तसा रोजच आनंददायी असतो, पण शनिवारी दप्तराचं ओझं नसतं, वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात आणि मुले पहा किती खुश दिसत आहे. पंधरा ऑगस्ट येतो आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने वेगवेगळ्या देश देशभक्तीपर गाण्यावरती मुलांचे डान्स सुरू असतात. मुलंच मुलांना शिकवत असतात आणि मूल सहजरित्या किती छान शिकतं हे आपल्याला कळतं. वर्गामध्ये आम्ही चित्रकलेच्या स्पर्धा घेतल्या आणि मुलांची जी क्रिएटिव्हिटी आहे ना, जी सृजनशीलता आहे, ती पण खरोखर मन भारावून जातं. हलका हलका पाऊस सुरू झाला होता. पावसाच्या सरी हळूहळू वाढत चालल्या होत्या आणि पावसाच्या सरी पाहून लहानपणीची कविता आठवली. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटी चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरसे आणि क्षणात फिरुनी ऊन पडे. रस्ता इतका स्वच्छ झालेला होता ना पावसाच्या पाण्यामध्ये आणि अक्षरशः रस्त्यावरती झाडांचं प्रतिबिंब दिसत होतं. पहा, हिरव्यागार अशा गालीच्यावरती पसरलेला असा छान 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 तो पाऊस, गारवा आणि सृष्टीचा तो आनंद असा ओसंडून वाहताना दिसत होता. प्रत्येक क्षण असा कॅमेऱ्यामध्ये टिपून घ्यावा असं वाटत होतं. अप्रतिम असा निसर्गाचं सौंदर्य असं ओसंडून वाहताना दिसत होतं. मन प्रफुल्लित झालं होतं आणि तितक्याच प्रफुल्लित मनाने शनिवारचा दिवस हा शाळेतून येताना खूप असं मन भारावून गेलेला होता. खूप असा आनंद असा शब्दात मावेनासा झाला होता. पण काय करणार, एक असतं ना खंत की पाऊस आला की अरे यार आता खूप चिकचिक झाली आहे, खूप घाण पण झाली आहे. दोन्ही बाजू आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह पण आहे आणि निगेटिव्ह पण आहे. पावसाच्या सरी पण आवडतात, खूपसा आनंद घ्यावा वाटतो, बाहेर छान वाटतं आणि एकीकडे पावसामुळे झालेली घाण पण रिपरिप पण भीती पण वाटते. कारण कालच माझा छोटासा शाळेच्या समोर ॲक्सिडेंट झाला, गाडी माझी स्लिप झाली आणि आज मला नाईलाजाने ॲटोमध्ये जावं लागलं. तरी तो आनंद ना या निसर्गाच्या सौंदर्यापुढे कमीच होता ना. आणि अशा पद्धतीनं माझा दिवस खूप छान गेला. इतकं छान वाटत होतं ना पावसामध्ये, असं वाटत होतं घर येऊच नाही. पण काय करणार, घर खूप लवकर आलं आणि जाता जाता खूप प्रयत्न केला मी की काही काही क्षण असे टिपून घेण्याचा. आणि सध्या आम्ही होतो उड्डाणपुलावरती आणि अनफॉर्च्युनेटली उड्डाणपुलावर आज एक ॲक्सिडेंट झाला आणि त्यामुळे बरीचशी ट्रॅफिक जाम झालेली होती. मला ते कॅमेरा टिपता नाही आला.
पण तरी पण खूपदा अशी भीती वाटते ना रस्त्याने जाताना. त्यामुळे सगळ्यांनी पाण्यापावसाचे दिवस आहेत, थोडीशी स्वतःची सुरक्षितता ठेवा, इतरांची पण सुरक्षिततेचे भान ठेवा आणि थोडं जपून जा, जपून वाहनं चालवा. आणि तुम्ही पाहताय अशी स्वच्छ झालेली परभणी, खूप सुंदर अशी परभणी. आपण यानंतर भेटतच राहू. मी प्रयत्न करेन रेग्युलर भेटण्याचा. Thank you.